तर मी आई पप्पा तिघं पण चाललोय आपल्या हॉटेलवर आणि त्याच्यात जाता जाता पाऊस पडायला लागलाय, बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय, दिसतंय का टिपकई. तर जाता जाता म्हणलं आता आपण चहा पण पिऊया, गुळाचा चहा पिऊया म्हणून गुळाचा चहा इथं घेतलाय. आईनं माझ्या आधीच चालू केला बाबा प्यायला. पाऊस यायला लागलाय, पाऊस आला की आपल्याला काय ना काहीतरी भजी वगैरे गरम गरम वडापाव खायला लय आवडते. त्यामुळे म्हणलं आता गाडी कुठे तर हायवेला, इथं कराड रोडला हायवेला थांबवल्या आणि चहा प्यायला लागलोय. तर चहा हे माझ्या हातात गुळाचा आहे, पोळायला लागलाय, पण आता व्हिडिओ काढायच्या नादात तसाच धरून ठेवला. आता जरा खाली ठेवतो, नाहीतर हातातनच पडलो चहा. तुम्हाला चहा आणि बाकीचं सगळं सराउंडिंग ही दाखवतो चहा पेता पेता. आणि चहा पिऊन एक सिप मारतो. गुळाचा चहा भारी आहे, साखरेचा चहा लागतो चांगला, पण अशा माहोलला जरा काहीतरी म्हटलं जरा वेगळं पिऊया म्हणून गुळाचा चहा प्यायलोय, प्यायला लागलोय आम्ही चहा. पप्पा काय नको म्हणले चहा, काय माहित मला माहित नाही, एवढा चांगला माहोल झालाय आणि पप्पा चहा प्यायला का नको म्हणायला लागलेत काय माहिती. <clears throat> आम्ही तर पितो बाबा. तर चहा प्यायले की डायरेक्ट आपण हॉटेलवर जाणार आहे. हॉटेल काय तुम्हाला दाखवले, त्यामुळे आता ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हॉटेल दाखवायची काही गरज नाही, फक्त इथला माहोल तेवढा जरा दाखवतो. इथं दिसतंय बघा असं मागं पुढं काय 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 आहे. फ्रंट कॅमेरा शूटिंग घ्यायला लागलोय, आता बॅक कॅमेरा चालू करतो. आता चहा पितोय मी. हे बघा पावसानं कसं झालंय, पावसाचं सगळं ठेम असं टिप काचावर आले ते. आणि हे कराड रोड सगळी रहदारी चालू आहे इथं. मी तर बरोबर असं सगळं आई माग बसल्या बरोबर, भारी वाटते पावसात. सगळ्या खिडक्याही लावली त्या. आता काय दाखवतो तुम्हाला, हा हे बघा चहा. <laughs> काय दाखव काय नाही काय कळण झालं या, म्हणून आपलं चहा प्यायला ह्या माणसानं बोलवलं बघा मला, त्यामुळे थांबलो आम्ही इथं. इकडं चहा मिळते म्हणून थांबला, दारातच थांबला घेऊन. वायपर चालू करतो जरा, तुम्हाला काय तर इंटरेस्ट यावा म्हणून. एक मिनिट हा, एक मिनिट. वायपर चालू करा बाप्पा. आला फोन, सारखा फोन येतोय. तेजूचा फोन आलाय, उचला. काय म्हणता बघा. बरं ठीक आहे. हां तर चहा पिऊन झालाय आपला. आता चहाचं इथं दुकान आहे, त्या दुकानामध्ये जाऊन आता ही चहाचं त्यांचं काचाचं कप तेवढं देतो आणि आपलं गपगुमान आपल्या हॉटेलवर जाऊन सगळी तयारी झाल्या का नाही बघतो. येते इकडे. चला चहा देऊया.
पैसे बिशे मागाशीच दिले ते. हे धर बाई. हा? चला जातो रे बाबा. चला गाडीत बसत चला. पाऊस गेलाय आता. आपण हे जरा शूटिंग घ्या असं आडवं. हो काय. चला मंडळी, इष्टी आली बघ. गाड्या लय आहेत या रोडला.
इथं वन वे का केला नाही रे या रोडला?
अरे हायवे येऊ वन वे कसा करणार याला? आईचं डोकं कसं चालतंय बघितलं का?
म्हणजे आता हायवेला नसते बी गाडी इकडून यायची इकडून जायचं.
आडवा धरा, आडवा. ठीक आहे, दोन लेन आहेत, इकडून जायचं आणि इकडून यायचं. तांदूळ घेऊन जाऊया आता. हा बरोबर. चहा पिऊन झालाय आणि हॉटेलसाठी लागणारा तांदूळ पण घेऊन झालाय. आता हॉटेलला जातो. एवढा 2-3 मिनिटाचा सिंपल ब्लॉग 2 ते 3 दिवस झाला टाकला नाही, त्यामुळे म्हणलं आता बसल्या बसल्या एखादा व्हिडिओ बनवावा टाकावा. तर आता मी हॉटेलला जातो आणि तुम्ही हॉटेलला कधी येणार आहे जेवायला ते मला कमेंट करून सांगा. आपला पत्ता तुम्हाला माहित आहे, कराड रोडला रेवा मोटर्सच्या शेजारी हॉटेल लाईनमध्ये आपलं हॉटेल आहे. या नक्की. दुसरा व्हिडिओसाठी जरा वाट बघा, जरा मला वेळ द्या, सगळं व्यवस्थित व्हिडिओ बनवतो आणि टाकतो. बाय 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 कर गे. <laughs>